जय परशुराम.
जय परशुराम.
जय परशुराम.
जय परशुराम.
ते संजय राऊत
राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. संजय राऊत संजय राऊत संजय राऊत अरे, या संजय राऊतचं करायचं काय?
मुर्दाबाद. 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 खाली मुंडकं वर पाय.
या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
काल शिवसेनेचे नेते संजय राऊत व काही पक्षाचे आमदार नेते वेळोवेळी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे चेतावणीखोर वक्तव्य करत आहेत. काल संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यावरून ब्राह्मण समाजाला हिणवलं आहे. ब्राह्मण समाजासाठी या मुख्यमंत्र्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिले व त्याचबरोबर पाच पाच सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की हे महामंडळ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात झालं, परंतु सत्ता चेंज झाल्याच्या नंतर आज फडणवीस साहेब तिथं बसलेले आहेत आणि 23/10/2024ला दिलेलं महामंडळ अजूनही कार्यरत नाही आहे. या महामंडळात एकही लाभार्थी झालेला नाही आहे. पण वेळोवेळी अनेकांना मुख्यमंत्री हे ब्राह्मण समाजाचे असल्या कारणानं त्या मुख्यमंत्र्याच्या वरून ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जात आहे. यामुळे सगळ्या गावागावामध्ये ब्राह्मण समाजाबद्दल तेढ निर्माण करण्याचं काम हे संजय राऊत व काही नेते करत आहेत. मी स्वतः या सगळ्या नेत्यांना सांगू इच्छितो की आम्ही सगळेजण, सगळा ब्राह्मण समाज या ठिकाणाहूनच ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाची दखल घेऊन शासनानं हे दिलेलं आहे. या ठिकाणी जे आमचे मित्र मनोजजी जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना संपूर्ण ब्राह्मण समाजाचा पाठिंबा तर आहेच, पण त्यांनीही ब्राह्मण समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून या उपोषण स्थळाला भेट दिली होती. आमचा आणि त्यांचा कुठलाही वाद नसताना श्री राऊत साहेब हे विनाकारण समाजात तेढ लावायचं काम हे करत आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगतो की हे तेल घालायचं काम आता बंद करावं.